नमस्कार. आपण रोज ट्रेडिंग करत असतो. अनेक लोक इन्व्हेस्टर आहेत, अनेक लोक ट्रेडर आहेत. डे बाय डे एक दिवस पुढे जा पुढे जात असतात. काही गोष्टी आपल्या माइंडमधून मिसआउट होतात मार्केटविषयी. अशी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी मी शेअर करतो आजच्या व्हिडिओमध्ये. तर मागच्या तीन महिन्यामध्ये, साधारण तीन ते सव्वा तीन महिन्यामध्ये bank nifty एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच हजार पॉईंटनी वाढलेली आहे. आपल्या लक्षात आलेलंच नाही आहे. तीन महिन्यात पाच हजार पॉईंट वाढलेले आहे मार्क bank nifty कंटिन्युअसली. नवीन टॉप, नवीन टॉप, नवीन टॉप, मार्केट वर गेलेलं आहे. मी माझा स्क्रीन शेअर करतो, आपण बघूयात इथं, तुम्हाला सांगतो मी. आता हा जो चार्ट आहे डे कॅन्डल आहे बरं का, डे कॅन्डल आहे, bank nifty फ्युचर आहे. जर तुम्ही नीट बघितलं इथं हा बॉटम दिलेला आहे बघा, हा बॉटम आहे, हा बॉटम आहे, ठीक आहे. यासाठी मी काय करतो, तुम्हाला डेटा विंडो ओपन करतो, म्हणजे तुम्हाला जरा थोडं लक्षात येऊन जाईल. राईट, हा बॉटम दिलेला आहे. लेफ्ट साईडचा कॉलम आहे, तिथं bank nifty डेली असं लिहिलेलं आहे, date, open, high, low, close आणि व्हॉल्यूम असं लिहिलेलं आहे. डेट बघा तुम्ही तिथं पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी बॉटम काय दिलेलं आहे तिथं बॉटम तुम्ही बघू शकता चव्वेचाळीस हजार चारशे पाच दिसतोय, low triple four zero five, चव्वेचाळीस हजार चारशे पाच आपण इथं कॅल्सीमध्ये मेन्शन करूयात. ओके, आणि इथून कॅल्सी आपण बाजूला ठेवू. इथे इथून मार्केटने काय केलेलं आहे हे बघा, हा बॉटम दिलेला आहे, हा टॉप दिला आहे, परत हा बॉटम दिलेला आहे, हा टॉप दिलेला आहे, परत हा बॉटम. तुम्ही जर नीट बघितलं तर एक पॅटर्न तयार झालेला आहे बघा इथं. हे बघा, bottom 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 higher bottom देत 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 मार्केट जे आहे ही फ्रेम अशी तयार झालेली दिसते का इथं? मी तुम्हाला ट्रेन हे बघा, हे असे जर तुम्ही टॉप बघितले, टॉप देत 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 मार्केट वरच गेलेलं आहे. तर कुठपर्यंत वर गेलेले आणि कधी गेलेले ते पण आपण बघूयात. तर हा इथं टॉप दिसतोय बघा तुम्हाला, तारीख आहे, ला लेफ्ट साईडला डेटचा कॉलम आहे, म्हणजे डेटाचा कॉलम आहे. डेट काय, तीस एप्रिल दोन हजार चोवीस, बरोबर आहे. तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी टॉप काय दिला, हाय प्राइस काय बघू शकता तुम्ही इथं four double nine two seven, एकोणपन्नास हजार नऊशे सत्तावीस, जवळजवळ पन्नास हजार, जवळजवळ पन्नास हजार म्हणजे साधारणपणे तीन तीन ते सव्वा तीन महिने, राईट. कॅल्सी कुठे गेला, आपण कॅल्सीला आता आपण कॅल्क्युलेट करूयात, ठीक आहे. Four double nine two seven, पाच हजार पाचशे बावीस पॉईंटची रॅली दिलेली आहे विदिन थ्री मंथ. एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेड जर आपण केला असता, समजा सांगतो मी कसा केला असता आपण तीन महिन्याच्या एक्सपायरीचा ट्रेड सांगतो मी ते, पाच पाचशे पाच हजार पाचशे बावीस गुणिले पंधराचा एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेड, एक सिंगल लॉटचं प्रॉफिट ब्याऐंशी हजार आठशे तीस रुपये.
यामध्ये आपण काय केलं असतं तर एक नेहमी लक्षात ठेवा, एक्सपायरी जी असते ना, एका वेळी एनी पॉईंट ऑफ टाईम तीन महिने तुम्हाला अवेलेबल असतात. म्हणजे समजा उदाहरण घ्या की आत्ता मे महिना चालू आहे, तर मेची एक्सपायरी तुम्ही ट्रेड करू शकता, जून आहे, जुलै आहे. जेव्हा मे पास ऑन होतो तेव्हा जून येतो, मग जून, जुलै, ऑगस्ट, मग जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे पुढं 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 रोटेशन होत असतात. तर या केसमध्ये आपण रोलिंग बेसिसवर, रोल ओव्हर बेसिसवर आपण ट्रेड घेतला असता. पहिल्यांदा आपण जानेवारीचा फ्युचर बाय केला असता, बरोबर आहे. <clears throat> जानेवारी फ्युचर आपण बाय केलेला आहे, त्याच्या एक्सपायरीला आपण काय करणार, जो फ्युचर बाय केलेला आहे आपण बँक nifty चा फ्युचर जो बाय केलेला आहे तो आपण सेल आउट करणार एक्सपायरीला, बरोबर आहे. At the same time February एक्सपायरीचा future आपण बाय केला असता, तिथे सेम फेबच्या एक्सपायरीला जो काय डिफरन्स उन्नीस बीस जो काय आहे तो कॅल्क्युलेट करून आपण तिथं बाहेर पडणार. आपण फेब्रुवारीच्या एक्सपायरीला आपण तो जो फेब्रुवारीचा जो फ्युचर बाय केलेला आहे तो आपण सेल आउट करणार, पोझिशन स्क्वेअर झाली तिथं. At the same time March, असं तीन महिन्याच्या रोल ओव्हरमध्ये <clears throat> ब्याऐंशी हजार, ठीक आहे, दहावीस हजार रुपये आपण असं पकडू की डिफरन्स जो आहे ना, डिफरन्स असतो म्हणजे बेसिस असतो तो basis difference, current month, next month, near month वगैरे आणि फ्युचर मंथ याचा डिफरन्स असतो. तो आपण कॅल्क्युलेट जरी केला समजा दहा एक हजाराचा डिफरन्स समजा सत्तर हजार रुपये कुठंच गेले नाही नाही एका सिंगल लॉटमध्ये. सो असा एक पॅटर्न तयार झालेला आहे आणि मार्केट कंटिन्युअस वरच गेलेलं आहे. आता पुढं बघूयात आपण काय होतंय, मार्केट दिशा काय ठरते. पुढं अजून रिझल्ट आहेत चार जूनला इलेक्शनचे, आपण टचमध्ये राहूयात. Thank you, धन्यवाद.